जालना जिल्हा ॲडिशनल कलेक्टर साहेब यांना घरकुल योजनेमध्ये होणारा भ्रष्टाचार या संदर्भात निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील व सर्व तालुक्यातील बोगस घरकुल दांडगे लोकांना दहा ते वीस हजार रुपये घेऊन बोगस पद्धतीने घरकुल योजनेमध्ये देवाणघेवाण घेऊन तालुक्यातील शेतमजूर भूमिहीन असून आजपर्यंत ग्रामपंचायत मार्फत घरकुल योजना, रमाई घरकुल योजना, यशवंत चव्हाण घरकुल योजना, पीएम घरकुल योजना, शबरी घरकुल योजना ह्या योजनेमध्ये आम्हाला सतत पैशाची मागणी होत असून आम्हाला या योजनेपासून आम्ही सर्व वंचित असून आम्ही बेघर असल्यामुळे आमच्यावर अन्याय होत आहे, तरी आपण योग्य तो न्याय करावा ही आम्हा सर्वांची मागणी आहे, असे जालना जिल्ह्यातील व तालुक्यातील तसेच महिला वर्ग, पुरुष वर्ग यांनी निवेदनाद्वारे मागणी केली. विनंती कॉम्रेड प्रल्हाद पडूळ व महिला वर्ग महिला प्रतिनिधी सुवर्णा देशमुख भारतीय कम्युनिटी पक्षामार्फत निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आपलं अ, नाव काय?
सकुबाई आतबनी.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलं आणि तुमची काय मागणी आणि काय सांगाल?
आम्हाला घरकुल पाहिजे, घर नाही राहिला. हा, पाणी साचत आमच्या गावचे लोक येऊ देत नाही घरकुल. जे सुधे लोक आहे त्याला देते आधी, आम्हाला देत नाही.
आपलं गाव कुठलं?
पाचे नोडगाव. दोन वर्ष झाली मी लोकांच्या घरात झोपायला जाते. घर पडन म्हणून मी नातेवाईकाची तर झोपायला जाते. घरात जागा नाही, मला वाटतं पितड पडन अंगावर.
ते आपलं संपूर्ण नाव काय?
कविता प्रताप पवार.
आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं तर काय सांगाल आणि तुमची काय मागणी आहे?
आमची काय नाही, घरकुलची मागणी आहे. आ, शेतमं शेतमजुरी करून खातो, भूमिहीन आहे.
तर मग तुमची जिल्हाधिकारीकडे मागणी काय राहणार?
घरकुल मिळावे बाबत.
तुमच्या गावामध्ये अ, घरकुल आलेले आहेत का?
हो, आलेले आहे, पण काय करते, आलेले घरकुल ज्याचे यायचे त्यांचे साठे बाजूला ठेवते, गरिबांचे श्रीमंताला पहिले देते.
ओके, आपलं गाव कुठलं?
भाटेपुरी.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय इथे अ, निवेदन दिलं आहे, तर काय सांगाल आणि तुमची काय मागणी राहील जिल्ह्याविषयी?
आज आम्ही सर्व जिल्ह्यातील अ, प्रतिनिधी उपस्थित राहून जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. हे सर्वसामान्याचे प्रश्न आहे. घरकुल योजनेमध्ये जिल्ह्यामध्ये होणारा भ्रष्टाचार, अ, सर्वसामान्य लोकांना घरकुल आवश्यकता असताना धन दांडग्या लोकांना आर्थिक देवाणघेवाणातून ते बिडो साहेब असतील किंवा पंचायत समिती विभाग असेल किंवा ग्रामपंचायत विभाग असेल, हा देवाणघेवाणातून धनदांडग्या लोकांना घरकुलं मंजूर करून त्यांचे घरकुलाचे बिलं निघतात आणि ज्यांना खर खरंच घरकुलाची गरज आहे अशा लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. खरोखर आम्ही ज्यावेळेस गाव पातळीवर जनसामान्याच्या प्रश्नावर विचार करतो त्यावेळेस असं दुःख वाटतं की खरोखर शासन हे जमिनी आहे योजना आहे, पण ह्या सर्व गोरगरिबांच्या नाही, आज धनदांडग्यांच्या किंवा प्रस्थापित राजकीय लोकांच्या नेतृत्वाखाली अशा लोकांना घरकुले दिल्या जातात की ही एक शोकांतिका आहे. आणि ह्या पुढे आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही तर आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्राचे किसान नेतृत्वाखाली हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयात निवारा करू, असा आम्ही एक ह्या निवेदनामार्फत जिल्हाधिकारी साहेबांना इशारा दिलेला आहे. येत्या काळात जर आमचे घरकुलं झाले नाही तर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलने करू आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवारा स्थान मांडून ठाण मांडून बसू, असं मी एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने इथं निवेदन दिलेलं आहे.
तर अ, आता तुम्ही जे म्हणाले होते की अ, आम्ही आंदोलन करू, तर तुमचं आंदोलनाची जी, अ, तुम्ही तारीख फिक्स केलेली का आज?
आज आंदोलनाची तारीख फिक्स नाही, पण आज हे जे शिष्टमंडळ आम्ही भेटलो यावर कुठल्या पद्धतीने कलेक्टर साहेब दखल घेतात, ही दखलची प्रत आम्ही घेऊन पुढील निर्णय आम्ही लवकरच घेऊ. कारण की फक्त घरकुलाचाच विषय नाही तर जनसामान्याचा राशन असन, घरकुल असन, खरोखर राशन कार्ड यांना उपलब्ध होत नाही. अशा गोष्टीवर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.
आपलं नाव?
Comrade Pralhad Padu, C P I जिल्हा सेक्रेटरी.